Good morning guys, welcome to my YouTube channel Avishkar Gawand YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आम्ही उठलो आहे मस्त आणि आता जातोय बॅगा ठेवायला पहिला बुर्डीला. हे बघा, आमची मंडळी सगळी आले इकडे देवलाशी. सिद्धू सासरला आली बहीण निघाली लाड माझी गायची बघा. मी आता येणारच नाही शिर्डीला, आता मुक्काम पोस्ट गडप चालू आहे तिथं, आता शिर्डी टाकतोय. मुन्याची बॅग आहे. मुन्या, पहिल्यांदा तस काय तुला वाटतंय? काय काय मस्त आहे, काय मस्त आहे. गाईज, लोकांना वाटते किती चोऱ्या होतील ना किती नाही आणि किती तिजोरी आहे त्याच्यानं किती नाही. टाळं बघा कसलं लावलं ना काय का नाही. तू नाही रे बाबा, कोण चोरी येते तिकडे.
माझ्या मोठ्या कोणी लावलं नाही.
यो बघ असे यो छोटा ठीक आहे, यो एवढा मोठा काय चोर येतात बॅगा ना. काय सिद्धू, हा बघा याची बॅग ती. तर गाई सगळे साई भक्त चालले आता बॅगा ठेवायला. हे बघा कुली, हे बघा आम्ही कुली घेऊन आलो इकडून. कुली नंबर 1, कुली नंबर 2, कुली नंबर 3 आणि यो कुली ना, यो बाबा VIP माणूस आहे, तो बॅग खेचतच येणार. ममता कुठं आलास?
ओके, शिर्डी.
शिर्डी एवढ्या लवकर चाललास? तर चला आता मी जातोय, चला. साई भक्त निघालेत बॅगा ठेवायला. आता गाडी बिडी बसले रे बघा बॅगा. काय बोलता भावांनो?
साई सकाळ ओम साई राम.
ओय साईराम. हा लवकर भावा, काय करतो तू असं? चला घ्या, चला घ्या, चला घ्या, चला घ्या, चला.
तू घे पहिलं.
उचल.
उचल ती.
कंची तर मित्रांनो आम्ही आता बॅगा बिगा ठेवल्यात आणि आता हा बॅगांचा फोटो काढतोय, थांबा. तर चालले आमची सगळी साई मंडळी. हाडोंबी ही आमची इको. तर काय आता आम्ही निघलोय शिर्डीला जायला पायी दिंडी. बघा आरती चालू आहे. मग मी आता माझ्या पैसे टाकणार 500 रुपयाची नोट. पप्पा टाकते 500, बस माझा पैसा वसूल आहेत. <coughs> गाईज, आता मी निघलो आणि आलोय रवीन काकाच्या इथे. रवीन काका निघलेला आहे बघा. चल, आली पालखी आपली. अ दीपक भाई, चल. यो अजून हे बघा, चहा काय नाश्ताच करते इकडं. पालखी आली आमची रोडवर. काय बोलायचं तुला?
चाय पिते पहिला बशी.
चहा नको, चल. ती बघ, तिकडे निघलेले आहेत सगळे पब्लिक. आता चाललोय तिकडे. तर गाईज, आता आम्ही आलो देवलाशी आणि आमची सगळी पब्लिक आले बघा. सगळे आले ते बघा इकडे. फुल पब्लिक आहे यावेळेस. आणि आमचा राया, यावर्षीचा नवीन मेंबर ऋषिकेश ठाकूर यांचं आमच्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर काय बोलता, तुम्हाला अनुभवाची गोष्ट सांगा आम्हाला काय तुमचं.
गोष्ट गेल्यावर समजेल आता परत.
हो, तेच आहे. ए भाई, चल.
आणि इथं आविष्कार गौड पाया पडताना. बोल जय श्रीराम. आणि इथं सगळे आहे. बोला जय. आणि आविष्कार गौड बघू शकता, शिर्डीला जाताना कसा निघलेला आहे.
गाईज, तुम्ही पण या माझ्या बरोबर चालत.
शिर्डीला.
फुल मजा येतो. तर गाईज, आता नारळ फोडतो इकडे बघा सगळे जण. हे बघा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु सच्चिदानंद साईनाथ महाराज की
जय. ओम साईराम. चला, सगळे आलेले आहेत आता. हे बघा, आता आम्ही पण चाललो आता रस्त्यावर. रस्त्यावर आता पालखी येईल थोड्या वेळाने, मग तिथं भेटू आपण. चला. तर गाईज, आमची चालली सगळी मंडळी बघा. काकू पण आमचे आले. आयु काय आहे? ठीक आहे, सगळे आली. आता चाललो आम्ही पण, निघतो थोड्या वेळाने. आणि आमचे ओम साईराम सगळे पाठी राहिलेले आहेत ते बघा. आणि आमचा गुड्डू, गुड्डू जाम लागतोय सगळे. ही आमच्या गावाची पब्लिक.
आणि गाईज, आता आमची इथं पब्लिक आलेली आहे चालत. जय. बघू शकता किती पब्लिक आहे. ओम साई. बघा बघा बघा, ओ आविष्कार गावन. ओम साईराम. थांब, थांब. आणि बघू शकता तर किती पब्लिक आलेली आहे. आणि इथं पाठी सगळी महिला मंडळ बघू शकता कसली आहे. ओम साईराम. आणि सगळ्यांना लास्टला आमचा छोटा भाई वर्ग. आणि इथे लास्टला सगळ्यांना लास्टला हेल्मेट हेल्मेट.
तर गाईज, आता आमचे मितेश ठाकूर आणि हेमंत ठाकूर आले, हेमंत पाटील आलेले ते बघा. मितेश ठाकूर, चला ना.
हा, येतो, शेवटच्या दिवशी येतो.
म्हणजे आता आज रात्री या ना जेवायला.
आज बघूया कसं.
आरावला सातगावला इश्यू होत ना, मग तेव्हा या.
हो. शेवटच्या.
आणि हे बोलले ते बघा, हे आमचे
आविष्कार गावन, सुखरूप जा, सुखरूप या तुम्ही. आणि तिकडेच राहिलो तरी चालेल. एक मठान संन्यास घ्या. काय गावान काम नाही तशी, पण भूमी काय भेट नाही.
बॅगवाला माझा.
सगळ्यांनी बॅगा ठेवून घ्या. तर सगळी बॅगा ठेवत आहेत. रितेश मात्र फुल जोरात.
सगळे बॅगा ठेवत आहेत आपापल्या, बॅगा ठेवून घ्या.
जय. थांब आपण पाठी राहू, पाठी राहू. थांब. हा मित्र. यो आला याचीच ना घ्यावाच आहे पहिला. मला पाहिजे, मला पाहिजे. आमचे नरेश तांडेल म्हणा साईबाबा पाहिजे. हो, झिरोची पोत दिलेली आहे बघा. म्हणजे असतेच काय सगळे बघा, कापड घ्यायला आले ती बघा. आणि आमचा वेदू नितीन काकाचा पोऱ्या. माझा आवाज बसलाय. सिद्धेश बाबा, आपल्या अजून किती चालायचं आहे?
अजून लय चालायचं.
घेतलेला आहे एवढा मोठा कापड. आणि आमचे स्पॉन्सर कापडचे, तालपत्री बोलतात त्याला.
बैठो, खाना प्रसाद लेके जाओ.
पालखी निघाली बाबांची. दरवर्षी 8च वाजता. नवीन काय हो? नवीन काय ते दुसरा? आता हे नाही हो, यावर्षी पालखी तुम्हाला गावाची आहे लास्टपर्यंत. हो ना, नाहीतर ते रायदंड बिंड काय नाही यावेळी.
यावर्षी दोन जण साहेब तुम्ही काय बोलतोय? गाईस, सगळी मंडळी जेवून चालले आता घरी. अर्धे घरी चालले, अर्धे झाले शिर्डीला. विजय, किती जेवलास? तर गाईस, आता आम्ही निघलोय. आता किती आता किलोमीटर जायचं आपल्याला?
अजून आता आपल्याला 22 किलोमीटर चालायचं आहे.
22 किलोमीटर आमच्यासाठी काहीच नाही.
काहीच नाही. ओम साईराम.
ओम साईराम. हे बघा, आले सगळी मंडळी, आमची बस आणि आमदार साहेब हे बघा आमचे.
आमदार साहेब ते बघा ते हो, आमदार साहेब ए, दत्ता बोले सिटी मा हात कर, असा हात कर.
हा, आमदार आता ते- Okay okay. आणि सोम शिंदे आलेले आहेत. सोम भावा, काय बोलतो?
बोल काय?
जेवलात काय?
जेवलो जेवलो.
जाय आणि ती गॉगल खपलास तू, ती गॉगल घे आपली.
ए, माणूस. ए, ए,
होय, शावरात मी आता. साई बाबा की. बारके काढशील काय?
महाराज की
जय.
बघ कसली. तर गाईज, आता आम्ही थांबलो नाश्त्याला इथे, हे बघा. आणि आमचा बबलू भेटलेला आहे मला. बबलू काय बोलतो? आणि योगेश दा पण आलेला आहे. आणि केला वाटायची सुरुवात झालेली आहे. कुठपर्यंत आता तुम्ही?
साई मंदिर.
बस साई मंदिर लगेच जातो आपण. साई मंदिर नाही. मग आता आपण आयडी बघायला जायचं का? तर गाईज, आता आमची ताई आली बघा. बोल आता, आप्पाचा विषय आडलाय, बोल बोल बोल.
मामाचा विषय लय हार्ड आहे.
बोल, मामाचा विषय लय हार्ड आहे.
पोरीतून लक्ष
हे बघा, आमची सगळी मंडळी गेले पुढं, सगळी पालखी पुढं गेले. आम्ही पुढं फेस्टिवल देते बघा गाईज. ओ किती दिले? 50 रुपये. बघ काय आणू तुला बाबू? खाऊ आणू? काय नको? बस बीस गाडी नको? हा, गाडी घेऊन ये ना पादे एक. तर गाईज, आता आम्ही जाम पाठी राहिलोय. आमची पालखी लय पुढं गेलंय. हे बघा, आम्ही आता इथेच आहे. हे बघा, त्यांच्या इथेच आहेत सगळे. आमचे ग्रुपच आहे अख्खा हा बघा. तर आता आम्ही पोहोचू थोड्या वेळात तिथे. चहा आहे, चहा व्हायचे तर पोचू बहुतेक तरी आम्हाला वाजतील. आता वाजले 4:30. आम्ही 5 वाजेपर्यंत तिथे चहापर्यंत पोचू. आणि जाम पुढं गेलं आमची पालखी. ही आमची पब्लिक स्लो आहे सगळी बघा.
याई वाट लावली.
याही वाट लावली.
शाली घेतल्या.
शाल्या पाहिजे, या पाहिजे, त्या पाहिजे, हे बघा.
म्हणून त्याच्यामुळे टाइम झाला आम्हाला.
आयडी पाहिजे, काय सगळं पाहिजे. आता जातो, बँजो वाजते तिकडे आमचा. हॅलो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? बोल.
बोलवलं चल साई ये मनात पालखी घेऊन
गेली त्याने आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का साईला भेटाया?
माझ्या
तुम्ही येता का?
अन्न बोलवलं चल साई ये मनाला तो पालखी घेऊन गेली त्यानं मी निघालो.
गेली आज्ञा मला. पालखी दिसतच नाही.
पायाला माझ्या पैदल द्याल का, पैदल द्याल का? जाईल तुई तुई मोरावानी मिळवना तुईन.
तर गाईज, आता आम्ही वसले ठिकाणी पोचलेलो आहे बघा. आराव हा आमचा ऋषिकेश इकडे बघा, महाराज आहे तिकडे. ही आमची वस्ती आहे इथे देवळात. हे बघा चड्डीवर चिंटान, ही आमची परंपरा तोडत चालले पालखीवाल्यांची.
बघा, लेट आलो त्याच्यामुळे मला तिथेशी थोडा नाश्ता मिळाला नाही, म्हणून मी आता आलो. आता हे खातोय मी वेफर.
काही आता पोचलो आम्ही बघा. इथे सगळी झोपाची सोय आहे इकडे. इकडे जेवण शिकतोय, इकडे जेवण चालू आहे बघा. आणि आमचा सुन्या पाटील, सुन्या पाटील का कसा पोर आहे हा, आता आयटमशी बोलत आहे हा बघा. तर मी काय बोलतच नाही, म्हणून कोणी लग्न करू नका हो, ही अशी परिस्थिती येते. ही बघा, लग्न करू काय नको मग आता, ही अशी परिस्थिती येते हो. गाईज, गॉगल कशी वाटते सांगा फक्त कमेंट करून. हे बघ इकडे एक एकटेच खावलं खाता नाही बघा,
संपला आता,
संपल्या हो सगळा. आणि एकटेच जागा जिंकून येता नाही बघा, म्हणजे कोणाला येवालाच नको यांच्या इथं. वाटली घेऊन काही चालला सांग, खरा सांग. वाटलंच म्हणा. नाही नाही बा, जाऊन ये, जाऊन ये. हे बघा आमची पालखी ते आहे. ओम साई साईराम. आणि हे आमची पब्लिक इथं झोपाची पण तयारी झाली बघा.
याला थंडी भरलेली आहे.
आणि आमचा दीपक भाई पैसे गोळा करते, कॅशर कॅशर आमचे. आता उद्या बोलतो तुम्हाला काय पाहिजे तर सोय आहे. आणि इकडे हे बघा, काय यांना यांना काय मी बोलू शकत नाही. सगळे जेवायला बघा लाईनशीर अशी पंगत लागले, खाली करून आता झालेलं आहे जेवायला खास. तू काय, तू काय अमोल, हे बघा इकडे जेवण आहे. आपण दाखवतो. हा आमचा पापडवाला, हा आमचा डालवाला, हा आमचा भाजीवाला आणि आमचा पमदा. ओम साईराम.
ओम साईराम.
मिरचीवाला हा बघा इकडे भात आहे. ओम साई. आम्हाला टाकून माणूस जेवतोय, काय लाज शरम सगळी सोडून दिली. काय माहिती आहे माझ्या आयटम नाही ती कोणालाच. आमचा संदीप दा मला आता दिसलाय, कुठं होता काय माहिती सकाळपासून, आता आलाच. हे बघा इकडे जेवायला बसलेले आमचे यश आणि पियुष. काय नाव कसे आहेत बघा. आणि तुझा काय रे? ओके, आमचं जेवण आहे. ही आमची मंडळी इकडे आहे आधी. सोम शिंदे, प्रशांत दादा आणि रविदा आणि अजून काकाचा बोऱ्या. आता चालू आहे आमचं.
झोपलेला आहे. हा, झोपलेला आहे.
सगळे झोपलेत.
हा, सगळे झोपलेले आहेत. आणि मी जागा आहे सांग. इकडे गाडी भरायला लागलेली आहे.
साईनाथ महाराज की जय. राजाधिराज योगीराज परब्रह्म साईनाथ महाराज. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय. हर हर महादेव.